बघा, या पृथ्वीवर दिवस आणि रात्र कसे होतात ते आपण बघत आहे. आता बघा, हा आपण सूर्य समजू, हा काय आहे? आता बघा, ही बाजू कोणासमोर आलेली आहे?
पृथ्वी.
नाही, हा काय आहे आणि ही काय आहे?
सूर्य. पृथ्वी.
आता या पृथ्वीची ही बाजू कोणासमोर आहे?
सूर्य.
सूर्यासमोर. बघा, आता सूर्यासमोरच्या बाजू कशी आहे? प्रकाशित आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे? इकडे काय आहे? दिवस आहे. आणि इकडच्या बाजूने बघा, इकडच्या बाजूने उजेड आहे का सूर्याचा? नाही. त्याच्यामुळे इकडच्या बाजू कशी आहे? अंधारात आहे. बरोबर आहे? हा, म्हणजे इकडे काय आहे? रात्र आहे. इकडे काय आहे? रात्र आहे. आणि बघा, मग हा दिवस रात्र होतात कसे? बघा, तर ही पृथ्वी स्वतःभोवती कोणत्या दिशेमध्ये फिरते? घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने.
दिशेने.
घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने म्हणजे कशी?
उलट्या दिशेने.
अशी फिरते. बरोबर आहे? समजा आपण एक समजण्यासाठी म्हणून आपण
टिकली.
एक टिकली ठेवली समजा आपण. कुठे ठेवू? इथं ठेवू. ठीक आहे, या ठिकाणी, जसं तुम्हाला सर्वांना दिसेल. दिसत आहे तुम्हाला ही टिकली? हा, आता ही सूर्यासमोर आहे, बरोबर आहे? म्हणजे आता इथे काय आहे?
मागो मागो.
उजेड आहे. काय आहे? उजेड आहे. काय आहे? उजेड आहे. फिरत आहे. आता इथे काय झाला? अंधार झाला. झाला अंधार, बरोबर आहे? अंधार झाला. बघा, आता ही पृथ्वी पुन्हा फिरत आहे, फिरत आहे, फिरत आहे. दिसतंय? फिरत आहे. हा, आता टिकलीकडे लक्ष द्या तुम्ही. टिकली कुठे उजेड होतो बघा. आपण भारतावर ठेवू टिकली. टिकली कुठे ठेवू आपण? भारतावर ठेवू आपल्या. हा भारत बघा, भारताचा नकाशा आहे हा. बघा, दिसला तुम्हाला भारताचा नकाशा? आता ही टिकली दिसते तुम्हाला इकडे अंधाराच्या बाजूने आहे. भारतावर टिकली ठेवलेली आहे आपण, बरोबर आहे? आता बघा उजेड कसा होतो बघा. आता ही टिकलीकडे लक्ष द्या तुम्ही.
हर्षा.
बघा, सूर्याचा प्रकाश आहे.
हर्षा भाविक्या भाविक्या मागव.
सूर्याच्या प्रकाशाने बघा ती दिसायला लागली. बघा, दिसायला लागली इथे टिकलीवर प्रकाश पडला म्हणजे ही पहाट झाली समजा. इथे काय झाली? पहाट झाली. जसं जसं ही पृथ्वी स्वतःभोवती फिरायला लागते तसं तसं ही जी टिकली आहे ही सूर्याच्या बाजूकडे येत जाते, बरोबर आहे? म्हणजे आता वेळ होत चालला, वेळ होत चालला. आता बघा, ही एकदम जेव्हा समोरासमोर राहते तेव्हा कोणती वेळ झालेली असेल?
दुपार.
दुपार, बरोबर आहे? मग पुन्हा पृथ्वी स्वतःभोवती अशी फिरत जाते, मग दुपार नंतरचा वेळ, बरोबर आहे? दुपार नंतरचा वेळ, आता सायंकाळ झाली समजा. बघा, याची सावली पण बघा अशी तिरपी पडत आहे सायंकाळच्या वेळेला. बघा, ही सावली बघा, ही मोठी होत चालली. ही सावली कशी होत आहे? मोठी मोठी. बघा, सूर्यासमोर जेव्हा असते सावली राहत नाही. आणि जसं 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 सायंकाळ होत आहे तशी तशी सावली पण वाढत आहे. बघा, इकडे आल्यामुळे काय झालं? सायंकाळ झाली समजा. काय झालं? सायंकाळ झाली. सायंकाळचे 6. बघा, आता इथे थोडं दिसत आहे टिकली. बघा, या बाजूला बघा, बघा, या बाजूने बघा. हा, आता इथे ही टिकली बघा अंधाराच्या बाजूने आली. कोणत्या बाजूने आली? अंधाराच्या. बघा, इथे थोडा थोडा प्रकाश दिसत आहे टिकलीवरती आणि थोडं फिरवलं की इथे टिकली दिसेनाशी झाली. म्हणजे आता इथे काय झालेलं आहे? सायंकाळ झालेली आहे. आता बघा, ही टिकली पुन्हा जेव्हा अशी फिरत फिरत, म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती फिरत आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरत आहे, त्याच्यामुळे काय होत आहे? दिवस आणि रात्र.